प्रभाग क्रमांक 5 मध्ये भाजपचे उमेदवार बिस्मिल्ला भाभी शेख आघाडीवर, विकास आणि समाजसेवेच्या जोरावर मजबूत दावेदारी. Miraj महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 5 मधून भाजपच्या उमेदवार बिस्मिल्ला भाभी शेख या आघाडीवर असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहेत. सर्वसामान्य, गरजू आणि महिलांच्या प्रश्नांसाठी सातत्याने कार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या म्हणून त्यांची ओळख असून भाजपने दिलेल्या संधीचे त्यांनी निश्चितच सोने करणार असा विश्वास समर्थकांकडून व्यक्त होत आहे. बिस्मिल्ला शेख या गरीब आणि सर्वसामान्य महिलांसाठी न्याय देणारी उमेदवार म्हणून ओळखल्या जातात. आमदार तथा माजी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागात जनतेसमोर कोट्यवधी रुपयांचा विकास कामांना गती मिळाली असून त्याच कामांच्या बळावर त्या जनतेशी सक्रियपणे संपर्क साधत आहेत. महिलांचे मनोबल वाढवणे, त्यांना सक्षम बनवणे आणि त्यांच्या मूलभूत गरजांमध्ये लक्ष देणे हे त्यांच्या कार्याचे प्रमुख उद्दिष्टे आहेत. डॉक्टर सुरेश खाडे यांनी त्यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवली असून ती जबाबदारी त्या अत्यंत समर्थपणे पार पाडत असल्याचे दिसून येत आहे. प्रभागातील रखडलेली ड्रेनेज व्यवस्था, रस्ते, पथदिवे, गटारी, आरोग्य केंद्र तसेच इतर मूलभूत सुविधांच्या विकास कामासाठी त्यांचा स्पष्ट व ठोस विकास आराखडा तयार आहे. सामाजिक कार्यकर्ते जुबेर शेख आणि सद्दाम शेख यांच्या त्या मातोश्री असून कोरोना महामारी असो किंवा महापुराची आपत्ती, प्रत्येक संकटात त्यांनी समाजासाठी धैर्याने उभे राहत मोलाचे कार्य केले आहे. त्यामुळे त्या योद्धा म्हणूनही ओळखल्या जात आहेत. कैलासवासी शब्बीर उस्मान शेख यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्या समाजात कार्यरत असून महिलांना रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देणे, महिला सक्षमीकरणाला चालना देणे तसेच लाडकी बहीण योजनेसह विविध शासकीय योजना घरोघरी पोहोचवण्याचे काम त्या सातत्याने करत आहेत. गोरगरिबांपर्यंत थेट पोहोचणारी उमेदवार, समाजाच्या प्रत्येक घटकासाठी झटणारी नेतृत्व शक्ती आणि विकासाची ठोस दृष्टी असलेली उमेदवार म्हणून बिस्मिल्ला भाभी शेख यांचे नाव सध्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात अग्रभागी घेतले जात आहे.
आज आम्ही भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार माधव टाकीजवळून सुरुवात केलेली आहे प्रचाराला. आम्हाला प्रसाद चांगला मिळत आहे. माधव टाकी ते मच्छी मार्केट ते असं हे करून वकारबागच्या रस्त्याला आलेलो आहे. तर आता वकारबागेच्या समस्या असे आहे, ड्रेनेज चेंबर, रस्ते हे तर आम्ही नक्कीच करणार. आम्हाला आमदारांनी आश्वासन दिलेलं आहे, आमच्या पॅनलला निवडून द्या, आम्ही भरभरून निधी देऊन तुम्हाला काम करतो. या आश्वासनानं नाही, आम्ही नक्कीच काम करणार. हे शास्त्री चौक रोड असून दे, झन्नासाहेब रोड असून दे, फिरजादे प्लॉट असू दे, आम्ही कुठलेही भेदभाव नाही करत. सगळे पॅनलचं वार्डात सगळ्याकडे विकास करू, आम्हाला निवडून द्या.